तुम्हाला पण आवडतात का कद्दूच्या अशा मस्त वड्या? चला तर मग आज करूया. कद्दूला पांढरा भो पांढरा भोपळा पण म्हणतात. चांगला असं खिसणीने खिसून घ्यायचा आहे कद्दू. यामध्ये आता दोन कप बेसन पीठ घालायचं, एक कप रवा घालायचा आहे. यामध्ये आता आपण वाटण घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात अद्रक, लसूण, मिरची आणि जिरे टाकून वाटून आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, धना पावडर टाकायचा एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, हिंग, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर टाकायची, वरून पांढरे तीळ टाकायचे. चांगलं असं हे बिना पाण्याचं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. पाणी कुठंच नाही लावायचं, कारण याच्यात पाणी निघते. आता यावर एक पळी तेल घालायचं, खाचा सोडा घालायचा, लिंबू टाकायचं आणि चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुठंच पाण्याचा वापर न करता हे मिश्रण तयार आहे. बघा आता आपलं गॅसवर आता मोठं पातेलं ठेवले, त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकले, झाकून आपल्याला पाण्याला उकळी फुटायची. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे छिद्राची, त्यावर सगळं मिश्रण टाकून थापून घ्यायचं. वरी पांढरे तीळ टाकायचे, चांगलं चांगलं असं दाबून घ्यायचे तिळाला. वर आता भगुन्यावर आपल्याला प्लेट ठेवून द्यायची. पंधरा मिनटं चांगलं वाफवायचं. पंधरा मिनटं झाले की बघा आपल्या अशा वड्या पाडून घ्यायच्या. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की वड्या सोडायच्या. तयार आहेत आपल्या कद्दूच्या वड्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.